Navi Mumbai महानगरपालिकेतील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी काँग्रेसने पालिकेविरोधात निदर्शने केली. नवी मुंबई काँग्रेस निरीक्षक रमेश कीर यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. यावेळी मनपा उपायुक्त यांची भेट घेतली आणि नवी मुंबईतील नागरिक सुरक्षा, आरोग्यसेवा, C C T V, debris mafia, अतिक्रमण, गरजेपोटी घरांवरील कारवाई, डॉक्टर भरती, शिक्षक भरती यांसह आयुष सिंग या विद्यार्थ्याच्या मृत्यूस जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी यावेळी काँग्रेसने केली आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र शासन जे सध्या जे काही शासन म्हणून चालू आहे, त्यांची जी एक वेगळी कार्यप्रणाली ते आणतायत, याच्या निषेधात हा आमचा आजचा मोर्चा होता. याचं कारण गेली कित्येक वर्ष महानगरपालिकांमध्ये निवडणुकाच झालेल्या नाहीत, त्यामुळे लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे प्रशासनावर कोणाचाही अंकुश नाही आणि आमच्या महाराष्ट्र शासनाला अंकुश फक्त स्वतःचाच हवा आहे सर्व यंत्रणांवर आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आणि नवी मुंबईमध्ये इथल्या लोकांना जो आरोग्याच्या दृष्टीने त्रास होतो, शैक्षणिकदृष्ट्या जो त्रास होतो, त्याच्यासाठी म्हणून आज आम्ही मुद्दाम नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे हा निषेध मोर्चा आयोजित केला होता. तसं आम्ही लेखी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना हेही सांगितलेलं आहे की जर आमच्या मागण्या आपण गांभीर्याने घेतल्या नाहीत तर पुन्हा काँग्रेस अधिक आक्रमकपणे निवे आंदोलनं करतील आणि तुम्हाला त्याची दखल घ्यायला लागेल, याची आम्ही त्यांना पूर्ण कल्पना दिलेली आहे.
आम्ही पहिल्यांदा ज्या वेळेला काँग्रेस भवनमध्ये आपल्या सर्वांसोबत आपली पहिली संवाद संवाद झाला, त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की या वेळेला काँग्रेस रस्त्यावर उतरून काम करेल, त्याची ही पहिली ठिणगी आहे. आणि निश्चितपणानं आम्ही जी आव-, निवेदन दिलेलं आहे, आम्ही ज्या मागण्यांचं पत्रक सादर केलेलं आहे, आदरणीय शरद पवार साहेबांनी याच्यावर गांभीर्यानं दखल घेऊन तातडीनं कारवाई करायच्या सूचनाही दिलेल्या आहेत आणि प्रत्येक प्रश्नासंदर्भामध्ये काय प्रगती झाली या संदर्भामध्ये लेखी आम्हाला उत्तर मिळणार आहे असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की याबाबत महानगरपालिकेचे अधिकारी, प्रशासन योग्य ती दखल घेऊन हे करेल. अन्यथा आम्ही त्यांना इशारा दिलेलाच आहे, कीर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर काय प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली गेली नाही तर याच्यापेक्षा आक्रमक आंदोलन, मग त्याच्यामध्ये अनेक प्रकार असतील, लोकशाही मार्गाने काँग्रेस पक्ष करील. आत्ताची काँग्रेस ही ऑफिसमधली काँग्रेस नाही आहे, ही रस्त्यावर उतरून काम करणारी काँग्रेस आहे आणि आम्ही या आंदोलनांना दाखवून दिलं आहे. यापुढे देखील वॉर्ड ऑफिस असतील, तुमचं मुख्यालय असेल, अन्य ठिकाणी असतील, काँग्रेस आक्रमक आक्रमकपणे आपली भूमिका लोकांच्या हितासाठी मांडेल.
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही नवी मुंबई महापालिकेवरती निषेध मोर्चा आयोजन केलेला. या निषेध मोर्चामध्ये आमचे आदरणीय नेते आबा दळवी साहेब, कीर साहेब, संतोष शेट्टी साहेब आणि इतर सर्व नेते यांच्या नेतृत्वाखाली आज निषेध मोर्चा होता. आज आपण पाहता की नवी मुंबई महानगरपालिका ही अशी महानगर श्रीमंत महापालिका आहे, पण तिथे एवढं म्हणजे गोंधळ कारभार चाललेला आहे की हे म्हणजे तुम्ही जर पाहिलं की नवी मुंबईच्या आयुक्तांवरती जर अंकुश आहे तर तीन लोकांचा आहे, एक राष्ट्रवादी आणि शिंदे गट आणि बीजेपी, या तिघांचं ऐकावं लागतं आयुक्तांना. आणि त्यामुळे काय होतं, काय कारभार चाललाय, सगळा भोंगळ कारभार चाललाय. आज नवी मुंबई महा महानगरपालिकेचे आपले हॉस्पिटल्स आहेत, हॉस्पिटलमध्ये हार्ट पेशंट हार्ट पेशंट जर कोण गेलं तर कार्डिओलॉजी डॉक्टर नाही आहेत. त्यांना गरिबांना गरिबांना जर काय हार्टचा काय प्रॉब्लेम आपलं सायन आणि पनवेलला, सायन आणि जे जे हॉस्पिटल इतर हॉस्पिटलला जावं लागतं. म्हणजे ह्या सर्व काही गोष्टीची म्हणजे संबंधित गोष्टी ह्या आम्ही आता माननीय उपायुक्त प्रशासन शरद पवार यांच्या निदर्शन आणून दिलेले आहेत आणि तात्काळ यावरती जर म्हणजे ज्या पण आहे समस्या काही सोडवल्या तर पुन्हा जोरदार आंदोलन केलं जाईल. आणि लवकरात लवकर माझी शास शासनाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, लवकर लवकर महाराष्ट्रामध्ये निवडणुका करून घ्या. त्या नवी मुंबई महापालिकेला निवड निवडणूक नगरसेवक नगरसेवक हेच अस्तित्वात नाहीयेत, त्यामुळे कोण कारभार करतं हे नुसतं सावळा गोंधळ चालू आहे.